इयत्ता चौथीमध्ये नकाशा म्हणजे काय, तो कसा असतो हे आपण बघितलं. आता आपण नकाशाबद्दल आणखी माहिती समजून घेऊया आणि काही छान कृती सुद्धा करूया. नकाशा हे एखादं ठिकाण वरून बघितल्यावर कसं दिसतं याचं चित्र असतं. ते प्रमाणबद्ध असतं, त्यात चिन्ह आणि खुणा असतात हे तुम्हाला माहिती आहे. हा पुढचा नकाशा बघा. नकाशात कोणकोणते रंग दिसतायत सांगा बरं. यात पिवळा, हिरवा, तपकिरी असे वेगवेगळे रंग का बरं वापरले असतील? एखादी टेकडी नकाशात दाखवायची असेल तर कशी दाखवता येईल बरं? टेकडीचं समोरून दिसणारं चित्र आणि वरून बघितल्यावर दिसणारं चित्र अशी दोन चित्र तुमच्या मनाने काढा. दोन्ही चित्र सारखी आहेत का? नाही ना? का बरं फरक पडला? समोरून बघितल्यावर उंच आहे असं दिसतं आणि वरून बघितल्यावर अशा प्रकारचा चढ दिसत नाही. नकाशात सुद्धा त्यामुळेच फरक पडतो. पुढील कृती करा. एक जाड आणि कोरा कागद घ्या. त्याची जोकरच्या टोपीसारखी म्हणजे शंकूसारखी टोपी तयार करा. त्या शंकूच्या आकारावर सारख्या अंतरावर आडव्या रेघा मारा. हा शंकू समोरून बघितल्यावर त्याच्यावरच्या रेघा कशा दिसतात आणि हाच शंकू वरून बघितल्यावर कशा दिसतात? समोरून बघितल्यावर आडव्या रेघा दिसतात आणि वरून बघितल्यावर गोल दिसतात, हो की नाही? तसंच नकाशात टेकडी, डोंगर, पर्वत, पठार वेगवेगळे दिसतात. पृथ्वीवरील प्रत्येक ठिकाणाची भूरचना म्हणजे जमिनीची रचना वेगळी असते. काही ठिकाणी चढ असतो, काही ठिकाणी उतार असतो. नकाशात लांबी आणि रुंदी दाखवतात हे तुम्हाला माहिती आहे. लांबी रुंदी दाखवणं हे त्या मानाने सोपं असतं, पण उंची आणि खोली दाखवणं अवघड असतं.
नकाशात उंची आणि खोली दाखवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा वापर केला जातो. त्या म्हणजे पहिली म्हणजे समोच्च रेषा पद्धती, दुसरी रंग पद्धती आणि तिसरी उठावदर्शक आराखडा. समोच्च रेषा पद्धतीत समान म्हणजे एकसारख्या उंचीची ठिकाणं एकमेकांना रेषेनी जोडून दाखवतात. पुढचा नकाशा बघा. या नकाशात सारखी उंची असलेली ठिकाणं रेषांनी जोडलेली दिसतात. या नकाशाचं नीट निरीक्षण करा. काही रेषा जवळजवळ आहेत म्हणजे त्यांच्यातील अंतर कमी आहे. काही रेषा लांब लांब आहेत म्हणजे त्यांच्यातील अंतर जास्त आहे. जिथे रेषा जवळजवळ आहे तिथे जास्त उतार आहे किंवा चढ आहे. जिथे दोन रेषांमध्ये जास्त अंतर आहे तिथे उतार कमी आहे किंवा चढ कमी आहे. दुसरी पद्धत म्हणजे रंग पद्धती. यात समोच्च रेषांदरम्यान म्हणजे दोन रेषांच्या मध्ये जी जागा असते तिथे रंग भरला जातो. प्रत्येक रंग उंचीनुसार ठरलेला असतो. पुढे दिलेल्या आकृतीत हे ठरलेले रंग दाखवलेत, त्यांचं निरीक्षण करा. पिवळा, निळा, हिरवा असे वेगवेगळे रंग आणि त्यांच्या छटा यातून कमी जास्त उंची दाखवलेली असते. हा महाराष्ट्राचा प्राकृतिक नकाशा आहे. आता हा नकाशा तुम्हाला नीट समजेल. त्यात कोणत्या उंचीवर कोणतं ठिकाण आहे, डोंगराची उंची किती आहे, पठार किती उंचीवर असतं हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. तिसरी पद्धत आहे ती म्हणजे उठावदर्शक आराखडा. कृत्रिम उपग्रहांनी पाठवलेल्या माहितीवरून हे नकाशे काढले जातात. त्यामुळे उंचीनुसार भूरचनेत जे बदल होतात ते या नकाशात नीट दिसतात. उंची, खोली, उतार हे सर्व स्पष्ट कळतं. संगणकाच्या आधारे प्रत्येक बिंदूची उंची पाहता येते. नकाशे तयार करण्यासाठी पूर्वी प्रकाश छाया पद्धती वापरत असत. आता अनेक प्रकारच्या पद्धती वापरत असल्यामुळे आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे नकाशे अधिकाधिक अचूक तयार करता येतात.
पुढील नकाशा बघा आणि काय लक्षात आलं ते सांगा. हा नकाशा बघितल्यावर कशाचा नकाशा आहे असं तुम्हाला वाटतंय? या नकाशावरून तुम्हाला सगळी माहिती कळतेय का? या नकाशात काहीतरी कमी आहे असं तुम्हाला वाटतंय का? हा नकाशा नीट बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की हा कशाचा नकाशा आहे याची माहिती यात दिसत नाहीये, कारण यात सूची दिलेली नाहीये. नकाशात सूची दिलेली असते, तिचा काय उपयोग होतो बरं? बरोबर, नकाशातील खुणा सूचीवरून समजतात. नकाशात जी सूची दिलेली असते त्यात काही चिन्ह आणि खुणा असतात हे तुम्हाला माहिती आहे. परत एकदा आठवून बघूया. सांकेतिक खुणा या भौमितिक आकार, आकृत्या यांच्या स्वरूपात असतात. उदाहरणार्थ बिंदू, त्रिकोण, चौकोन, रेषा इत्यादी. सांकेतिक चिन्ह म्हणजे छोट्या सोप्या चित्ररूप आकृत्या. उदाहरणार्थ देऊळ, किल्ला, मशीद इत्यादी. चिन्ह आणि खुणा या शक्यतो सगळीकडे समान म्हणजे सारख्या वापरल्या जातात. यामुळे नकाशा वाचन करणं सोपं होतं. थोडक्यात आणि अचूक माहिती मिळते. भारतात खूप वर्षांपूर्वी म्हणजे 1767 साली भारतीय सर्वेक्षण संस्था स्थापन केली गेली. ही संस्था नकाशा तयार करण्याचं काम करते. तिचं मुख्य कार्यालय उत्तराखंड राज्यातील डेहराडून इथे आहे. नकाशाचा उपयोग कोण कोण करतं बरं? तुम्हाला कुठे प्रवासाला जायचं असेल तर नकाशाचा उपयोग होतो, हो की नाही? म्हणजेच पर्यटकांना याचा उपयोग होतो. पोलिसांना, सैनिकांना, इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या व्यक्ती, विकासाची कामे आखणाऱ्या व्यक्ती अशा अनेक प्रकारच्या व्यक्तींना नकाशाचा उपयोग होतो. आपण काय शिकलो? नकाशामध्ये उंची आणि खोली दाखवण्यासाठी विविध पद्धती वापरतात. त्या पद्धती म्हणजे समोच्च रेषा पद्धती, रंग पद्धती, उठावदर्शक आराखडा.
समोच्च रेषा पद्धतीत समान उंची असलेली ठिकाणं रेषांनी जोडतात. रंग पद्धतीत समोच्च रेषांमध्ये असलेलं अंतर रंगांनी दाखवतात. तर उठावदर्शक आराखड्यात कृत्रिम उपग्रहांनी पाठवलेल्या माहितीचा उपयोग करतात. सांकेतिक खुणा आणि चिन्हांच्या आधारे नकाशातून अचूक माहिती सोप्या प्रकारे मिळते. भारतात भारतीय सर्वेक्षण संस्था नकाशे तयार करण्याचं काम करते. नकाशाचा उपयोग पर्यटक, इतिहास अभ्यासक, पोलीस, सैनिक, विकास कामं करणाऱ्या व्यक्ती अशा विविध प्रकारच्या लोकांना होतो. स्वाध्याय. पुढील प्रश्नांची उत्तरं लिहा. नकाशात उंची आणि खोली दाखवण्यासाठी कोणकोणत्या पद्धती वापरल्या जातात? उठावदर्शक नकाशा कशाच्या आधारे काढला जातो? भारतात कोणती संस्था नकाशे तयार करण्याचं काम करते? पुढील सांकेतिक चिन्ह आणि खुणा बघा. त्या कशाच्या आहेत ते लिहा.